औसा लातूर महामार्गालगत बनावट एन ए वर प्लॉट विक्रीचा घोटाळा. लातूर तालुक्यातील पेठ शिवारात औसा लातूर महामार्गालगत असलेल्या प्लॉटची बनावट अकृषी एन ए परवान्यावर विक्री केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. सर्वे नंबर तेराच्या अधिकृत एन ए परवान्यात खाडाखोड करून सर्वे नंबर चौतीस अब्लिक एकच्या बनावट दस्तऐवज तयार करत तब्बल पंधरा प्लॉटची विक्री करण्यात आल्याचा आरोप आहे. या प्रकरणात महसूल अधिकारी व दुय्यम निबंधक यांच्या संगनमताने शासन व प्लॉटधारकाची फसवणूक झाल्याचा दावा शिवसेना उबाठा ने केला आहे. या प्रकरणी दोषी विक्रेते, दुय्यम निबंधक व तलाठी यांच्यावर फसवणुकीचे गुन्हे दाखल करावेत, अन्यथा आंदोलन छेडण्याचा इशारा शिवसेनेचे तालुका प्रमुख रमेश पाटील यांनी दिला आहे.
माननीय जिल्हाधिकारी लातूर यांना एक निवेदन अ, दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये असं म्हणलेलं आहे की मौजे पेठ येथील गट नंबर चौतीस चौतीस ऑब्लिक एक मध्ये झालेल्या प्लॉट विक्रीची तात्काळ चौकशी करण्यासाठी मी त्यांना निवेदन दिलेलं आहे. गट नंबर तेरा पेठ, तो गट नंबर तेरा हा मा मी स्वतः राहायच्या घराचा आहे. तिथला एन ए जोडून त्या एन एच्या कॉफीवर कागद चिटकावून बनावट पद्धतीच्या एन एच्या कॉफी जोडून गट नंबर चौतीस ऑब्लिक एक सुनील सौदागर नावाच्या शेतमालकाने त्या ठिकाणी प्लॉट विक्री केलेली आहे. यामध्ये तलाठी, मंडळाधिकारी संगनमताने आणि दुय्यम निबंधक रजिस्टर्ड यांनी सहमती एकमेकाची करून त्यांनी बरेच पैशाची प्रचंड उलाढाल करून या ठिकाणी त्यांनी बनावट पद्धतीच्या रजिस्टर करून सातबाऱ्यावर फेर केलेली आहे. ते फेर रद्द करण्याकरिता आणि रजिस्टरही रद्द करण्याकरिता मी माननीय जिल्हाधिकारी लातूर यांना सहा तारखे दिवशी निवेदन दिलेलं आहे. आणि यामध्ये सर्व जे कोणी गुंतलेले आहेत, तलाठी असतील, मंडळाधिकारी असतील, दुय्यम निबंधक असतील किंवा अजून वरिष्ठ कोण असतील आणि यामध्ये शेतमालक यांच्यावर चारशे वीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मी माननीय जिल्हाधिकारी लातूर यांना विनंती केली आहे. जर यामध्ये माननीय जिल्हाधिकारी लातूर यांनी जर दखल नाही घेतली तर मी शिवसेनेच्या स्टाईलने, शिवसेनेच्या पद्धतीने मी पंधरा दिवसाच्या आत त्यांच्या कार्यालयासमोर हलकीनाथ आंदोलन करणार आहे.